नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. गेले कित्येक वर्ष, 22 वर्ष काँग्रेसचं काम करत होते. सुरेशभाई कलमाडींची आज आठवण येते की आपले जे पुण्याचे खासदार होते सुरेशभाई कलमाडी, त्यावेळेसची काँग्रेस एक वेगळीच काँग्रेस होती आणि तिथेच काम करताना काँग्रेसवरचं प्रेम वाढत गेलं, वाढत गेलं, वाढत गेलं. परंतु आज मी राजीनामा दिलाय, कारण का आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की जिथे सन्मान नसेल कार्यकर्त्याला तिथे थांबून काही उपयोग नाही आहे. 10 वेळा नेत्यांना आम्ही मेसेज करायचे, तक्रारी मांडायच्या आणि तिकडे जर दुर्लक्ष होत असेल तर तिथे आमचे रस्ते सगळे बंद होऊन जातात. आमचा सध्या भाई नसल्यामुळे, म्हणजे सुरेश भाई नसल्यामुळं आम्हाला गॉडफादर राहिला नाही आणि मग तक्रार कुणाकडे करायची, कुठे जाऊन सांगायचं की कार्यकर्त्यावर अन्याय होतोय. म्हणून शेवटी खूप दिवस विचार केला. तसं तर मी निवडणुकीच्या पूर्वी पण हा निर्णय घेतला असता, पण त्यावेळेस माझ्यावर आरोप झाले असते की कोणत्या तरी पक्षाचं तिकीट पाहिजे म्हणून बाईंनी पक्ष बदलला, पण तसं काही नाहीये. अक्षरशः सन्मानपूर्वक वागणूक न मिळाल्यामुळं, खूप त्रास झाल्यामुळं आम्हाला काँग्रेस पार्टी सोडावी लागत आहे. बाकी काही विषय नाहीये. फक्त मी एवढंच माझ्या ह्याच्यातनं सांगेन की कार्यकर्त्यांना सांभाळावं. जर काँग्रेस टिकवायची आहे तर काँग्रेसच्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला तुम्हाला सांभाळलंच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद आणि माझा प्रेमपूर्वक जय महाराष्ट्र.